आपण पाहताय maymauli news channel. Nanded जिल्ह्याच्या गोदावरी नदी पात्रातून अवैध रेती उपसा करणाऱ्या अकरा जणांविरुद्ध धाडसी कारवाई करून त्यांच्या ताब्यातील एक कोटी बहात्तर लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. नांदेड जिल्ह्यामध्ये रेती माफियांकडून अवैध मार्गाने रेती उपसा व वाहतूक करून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडविला जात असल्यामुळे नांदेडचे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार यांच्या आदेशावरून सोनखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजताच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. सदरच्या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचे पाच व सोनखेड पोलीस ठाणेकडील एक असे एकूण सहा पथके तयार करून सोनखेड हद्दीतील बेट सांगवी कपिलधार येथील गोदावरी नदी पात्रात छापा मारून अवैध रेती उपसा करणारे आठ इंजिन किंमत चोवीस लाख रुपये, शेहेचाळीस तराफे किंमत अकरा लाख पन्नास हजार रुपये, पंधरा ब्रास रेती, तीन हायवा किंमत एक कोटी पस्तीस लाख सत्तर हजार रुपये, पस्तीस ब्रास रेती किंमत एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये असा एकूण एक कोटी बहात्तर लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरील प्रकरणात देवीदास बापूराव सोनटक्के राहणार शेवडी तालुका लोहा, नागनाथ बापूराव लुट्टे राहणार शेवडी तालुका लोहा, कृष्णा लुट्टे राहणार शेवडी तालुका लोहा, रामेश्वर सखाराम गवते राहणार पेनूर तालुका लोहा, अनिल घोडके राहणार पेनूर तालुका लोहा, गोविंद वानखेडे राहणार बेट सांगवी तालुका लोहा, मंगेश राजाराम आव्हाड राहणार पेनूर तालुका लोहा, अमोल गोविंदराव गवते राहणार पेनूर तालुका लोहा, राजू पंढरी गवते राहणार पेनूर तालुका लोहा, अपाराव राजळे राहणार पेनूर तालुका लोहा, विजय शिवाजी राठोड राहणार काशिम तांडा तालुका कंधार यांच्या विरोधात सोनखेड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे एकोणीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन तीन पाच बी एन एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे पोलीस सूत्रांकडून समजले आहे. maymauli news चॅनलसाठी यशवंत मोरे, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड दक्षिण विभाग.